असं की महाराष्ट्राने मोदीजींना झुकवलेलं आहेच, महाराष्ट्राने झुकवले आणि मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे की एवढी प्रचंड ताकद त्यांनी लावले, एखाद्या शहनशासारखे फिरतायत. म्हणजे साधी गोष्ट आहे, मी गेल्या आठवड्यात सोलापूरला गेलो होतो आणि तिथून मला परत जायचं होतं लातूर मार्गे, पण लातूरचा एअरपोर्ट बंद. का बंद? नाही, पंतप्रधान येत आहेत, एअरफील्ड बंद. पुण्यामध्ये सभा घेतली पंतप्रधानांनी, संपूर्ण त्या परिसराला छावणीचं स्वरूप दिलं होतं. म्हणजे तुम्ही रस्त्यावरनं चाललात तर तिकडे पोलीस उभे असतात, जेव्हा तुम्ही उडत असता तेव्हा बाकीच्यांना विमान बंदी असते, आणि एवढा सगळा कडेकोट बंदोबस्त घेऊन तुम्ही फिरता, खरं हे बरोबर नाहीये. तुम्ही समान नागरिक कायदा जो काय प्रकार आहे तो नंतर काय आणायचा तो बघू आपण, पण आत्ता लोकशाहीमध्ये निवडणुका आलेल्या आहेत आणि जे आपले हिंदू हृदय सम्राट सांगायचे की निवडणुकीमध्ये कोणी पंतप्रधान असता कामा नये, तो काळजीवाहू असला पाहिजे, मुख्यमंत्री असता कामा नये, आणि ज्या सोयी सुविधा या आम्हाला देतात त्याच त्यांना दिल्या पाहिजेत. तुम्ही त्यांच्यासाठी जर का एअरफोर्सची विमान वापरणार असाल तर आमच्या सुद्धा अंबादासला दिलं पाहिजे, आमच्या सुद्धा खैरे साहेबांना दिलं पाहिजे. आणि जर तुम्ही आम्हाला बंदी करणार असाल तर त्यांना देखील बंदी केली पाहिजे, तर त्यांना सुद्धा बंदी केली पाहिजे. पण या सगळ्या यंत्रणा वापरायच्या. जसं मी येतो लोकांमध्ये जातो, आज सुद्धा मी माझी तयारी इकडे येऊन बसायला माझी तयारी, कारण मला भीती नाही माझ्या लोकांपासून. पण मोदीजी तुम्ही पोलीस बाजूला ठेवून जनतेत येऊन दाखवा ना. रस्त्यावर चालताना सुद्धा एकटे चालतात.